वडोद बाजार पोलीस आणि माणुसकी समूहाच्या मदतीने एका मनोरुग्णास आज पुणे येरवाडा या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आलंय आणि त्याला मदत कार्य केलं. मात्र गेल्या तीन महिन्यांमध्ये बारा मनोरुग्णांना येरवाडा येथे माणुसकी टीमने उपचारासाठी दाखल करून एक स्तुत्य उपक्रम राबवला आहे. पाहुयात.
शिवाजी सर्जेराव गाडेकर, राहणार वडोद बाजार असे या मनोरुग्ण व्यक्तीचं नाव आहे. या मनोरुग्ण व्यक्तीपासून लोकांच्या जीवितास धोका आहे आणि तो बऱ्याच दिवसांपासून मनोरुग्ण आहे. त्याला छत्रपती संभाजीनगर शहरातील रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं, अशी माहिती समोर आली आहे. यामुळे वडोद बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक व्ही एस मोरे यांनी मनोरुग्णासाठी काम करणाऱ्या सुलक्ष्मी सेवाभावी संस्थेचे समाजसेवक सुमित पंडित यांना माहिती दिली असता त्यांनी तात्काळ वडोद बाजार पोलीस ठाणे या ठिकाणी येऊन मनोरुग्णाची शहानिशा केली आणि त्याला ताब्यात घेतलं. त्याला शासकीय घाटी रुग्णालय या ठिकाणी दाखल केलं असता मानसोपचार तज्ज्ञ यांनी त्याला पुढील उपचारासाठी पुणे येथे नेण्याचा सल्ला दिल्यानंतर माणुसकी टीमने कायदेशीर कागदपत्रांची पूर्तता करून त्याला पुणे येथे पुढील उपचारासाठी दाखल केलं. या सामाजिक कार्यामध्ये वैद्यकीय अधीक्षक घाटी डॉक्टर सुरेश हरबडे, मानसोपचार तज्ज्ञ विभाग प्रमुख डॉक्टर प्रसाद देशपांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक V S More, Sanjay Jivrak, Ravi Deshmukh, Rahul Damdhar, doctor Atul Murukkar, Sachin Palve, Kiran Deshmukh, doctor Sultane Patil, Allawale Shah तसेच माणुसकी समूहाचे समाजसेवक सुमित पंडित, समाजसेविका पूजा पंडित यांनी मदत कार्य केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास मोरे यांनी एमसीएन न्यूजला अधिक माहिती दिली आहे. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.